पाटील सर, या वर्गाचे वर्ग शिक्षक, कला शिक्षक Kumble sir, Patil madam, Gaikwad sir आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो, प्रथमतः तुम्हाला या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला खूप आनंदात जावो, तुमच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम असं जावो. तुम्ही भरपूर अभ्यास करा, चांगल्या मार्काने पास व्हा आणि तुमच्या उत्तम आरोग्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. तुमची ही पूजा मला खूप आवडली. एक चांगला तुमच्या तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद आम्हाला खूप काही सांगून गेला. खूप छान वाटलं. तुम्ही स्वागत खूप छान केलात. तुम्ही खरोखरच तुमची पूजा अतिशय उत्तम आणि अवर्णनीय होती. धन्यवाद.
उपस्थित त्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सहावी ब वर्ग जो आहे, हा या वर्गाचा आत्ताचा जो जोश बघितला तो जोश फार मला आनंद वाटला. आणि असाच जोश तुम्ही कायम ठेवायचा आहे. कसं अभ्यासात काय कलेमध्ये, क्रीडेमध्ये यात जोश दाखवा, परिश्रम करा हा आणि अभ्यास करा. आणि हे नवीन वर्षाचं तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
सर, आमच्या मुलाकडनं सगळ्यांना शुभेच्छा सर.
बर बर बर.
इकडे लक्ष द्या. आज नवीन वर्षानिमित्त सातवी ब चे मुलं मुली वर्ग शिक्षक यांनी तुमच्या वर्गामध्ये फोटो पूजन ठेवला, फोटोची पूजा केला.
ए शांत बस रे.
मला विशेष एवढा आनंद होता की सातवी ब चे मुली तुम्ही सगळ्यांनी समोर येऊन म्हणजे नियोजन केलात, बोलण्याचं तुम्ही धाडस केलात. परंतु आज मला फार आनंद झाला की तुम्ही इथं सगळ्यांनी येऊन आपापलं मत म्हणजे सूत्रसंचालन व्यवस्थित केलात. असंच तुम्ही अभ्यासात प्रगती करा, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही चांगलं यशस्वी व्हा. आजच्या दिवशी काहीतरी एखादा संकल्प चांगलं करून तुम्ही त्या संकल्पाप्रमाणे वागत जावा, अभ्यास करा भरपूर आणि जीवनामध्ये यशस्वी व्हा, असं मी आजच्या या नवीन वर्षानिमित्त तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. तसेच मला आज तुमच्या वर्गातील फोटोपूजनची मान दिला त्याहीबद्दल मी तुमचा आभारी आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. घ्या आता प्रसाद.
द्या सरांना, द्या आधी वाटप करा. हा, बसून घ्या, जागेवर बसून घ्या. Thank you, thank you, thank you, thank you, thank you. ठीक आहे. बर, सन दोन हजार सव्वीस नूतन वर्षाबद्दल सर्वांना पहिल्यांदा शुभेच्छा. आणि आजच्या नूतन वर्षाचे जे काही पूजा आहे आपल्या प्रशालेचे सुपरवायझर पी पाटील सर या ठिकाणी करतील आणि त्यांनी यावं आणि पूजा करावं. बस बस, नंतर द्या म्हणा, नंतर द्या, नंतर. बस.
हा लाव की तिकडे दे रे, सर लावतो तर.
ए, पाणी द्या कोणतं, पाणी द्या.
हे कोण केलंय ते सगळं आपल्याकडे मिळत आहे. हे आपल्या शाळेत आहे.